नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा आपल्या Sagar Hire यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, एक विषय आपला शेतीवरूनच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, जर तुम्ही शेती करत असाल तर कोणतेही पीक घेत असाल तर पहिले माती परीक्षण करून घे मित्रांनो. तुम्ही जेव्हा माती परीक्षण करणार ना तेव्हा तुमच्या मातीतला कोणता घटक कमी आहे ते तुम्ही समजून जा मित्र, समजून जाणार मित्रांनो. माती परीक्षण करण्याचे एवढे फायदे आहेत मित्रांनो. जर तुम्ही यावर्षी माती परीक्षण केली, माती परीक्षण केल्यानंतरच तुम्ही लावणी करा तर आपल्याला समजतं. आणि माती परीक्षणचा मी व्हिडिओ मागच्या वेळेस टाकलेला आहे, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. आणि जर तुम्ही माती परीक्षण केली तर खूपच फायदे आहेत त्याचे. आपल्या मातीमध्ये कोणता घटक कमी आहे आणि आपल्या पिकाला कसं भरघोस वाढवणे आणि आपलं भरघोस उत्पादन कसं येईल, हा माती परीक्षणचा हा फायदा असतो मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नक्कीच तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्राला जरूर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याला बी फायदा होईल ह्या व्हिडिओचा.